मैदानाला हजर झालेले कुंडालचे सुनीलजी मोहिते उपस्थित झालेले आणि भोसले आमच्या सांगलीचे असतात.
हो, प्रथमेश मारणे, प्रथमेश मारणे.
शहाजी नाना पवार पारगावकर.
पंकज दादा हरपुरे मोर्शी केसरी यांचा पट्टा. बाबासाहेब बाळा सराव करतो. मारणेवाडी. लाईव्ह चालू करा. हजार लोक पाहताय. फोन यायला लागले.
ठीक आहे.
अविनाश शिंदे विरुद्ध विजय सुर्वे.
अविनाश शिंदे. हात वरती करा अविनाश.
धनंजय काळूराम तापकीर व ज्ञानेश्वर रमेश सुर्वे यांच्या सौजन्याने ही कुस्ती लागली जात आहे.
आता बाबासाहेब सगळ्यांची नाव माहिती आहे. वा, चला प्रथमेश मारणे.
बाबा चांगली कुस्ती आलेली लागली.
55 नंबर. अविनाश शिंदे हात वरती करा आणि विजय सुर्वे माऊली तापकीर यांच्यासोबत. कोकण धनंजय काळूराम तापकीर, ज्ञानेश्वर रमेश सुंदरे, आपण तीन वेळा, चार वेळा मदत करूया, काही काळजी करू नका, कारण या मंडळीचं योगदान खूप महत्वाचं आहे, सोपं नाही. हस्तस्य भूषणम दानम. मर्दुमकीला आणि पुरुषार्थाला दिलेलं दान, त्याचा आनंद वेगळा आहे. म्हणून ज्ञान द्या.
प्रथमेश मारणे, आपण या ठिकाणी यायचे. प्रथमेश मारणे. संदेश शिपकुले, शिवराम तालीम चला लवकर. सूरज राऊत.
या, त्या, त्या, संदेश पटकन.
अनिल कचरे इंदापूर, बबलू सुतार गंगाधर तालीम, ओम तापकीर चऱ्होली, राज कोंडे, बाबाजी भांडे कुस्ती संकुल, साहिल नकाते पिंपरी चिंचवड, शबस तापकीर चऱ्होली, भारत पवार कुंडाल, उत्तरेश्वर कराड, गोकुळ तालीम, जाधव पैलवान लातूर, शिवराम थोरात वडकी, चन्नो सरनावत आंतरराष्ट्रीय संकुल, कृष्णा सावंत सांगली, निखिल कदम शिवराम तालीम, नामदेव कोकाटे सराटी.
अरे बापरे, काय पोर कुस्त्या, मेडलिस्ट आंतरराष्ट्रीय.
हो, नंबराची पोरं आहेत सगळी.
सगळे कुस्त्या आता पाहण्यासारख्या आहेत मंडळी.
टॉप लेवलच्या कुस्त्या.
ऐका, महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर, आपण तमाम कुस्ती योगींना दर्शन देण्यासाठी या. महाराष्ट्र केसरी हर्षद सनके, पृथ्वीराज पाटील, चौघही सगळे संगतीच्या. महाराष्ट्र चॅम्पियन कालीचरण सोलंकर आणि महाराष्ट्र चॅम्पियन रवींद्रनाथ चव्हाण. सगळ्या टॉपच्या जोड्या या, जोडी जोडीने या, एका एकाने या. आपल्याला लोकांना दर्शन द्यायचंय, कारण पैलवानांच्या वरती सगळी लोक प्रेम करतात. पहा.
आकाश मारे सह्याद्री
चला, कुस्ती करा पहिला.
आदर्श पाटील कोल्हापूर, जयदीप गिरी गोकुळ तालीम, शुभम माने आंतरराष्ट्रीय कुस्ती, रामा कांबळे आंतरराष्ट्रीय कुस्ती, अण्णा यमगर बेलापूर, सागर बाबर गोकुळ तालीम, तुषार लोखंडे नगर तालीम, विराज रानवडे पिंपरी चिंचवड, ऋषिकेश काळे वडकी.
ऐका, महत्वाची एक सूचना आली. जाहिरातीवरच्या कुस्त्या अत्यंत महत्वाच्या आहेत, तेवढ्याच कुस्त्या व्हाव्यात आणि दुसरी कुस्ती जोडली जाणार नाही अशी सूचना आली आहे कमिटीकडून. ऐका, आता ह्या कुस्त्या इतक्या टॉपच्या आहेत ना, सगळे मेडलिस्ट पोर आहेत, म्हणजे महाराष्ट्र. अविनाश आणि नाथा योगेश्वर तापकीर पैलवानच्या समोर. बराच वेळ झालं, काटे की टक्कर आहे, कुणीच कोणाला कमी नाही. म्हणून काटा मैदान, काटा मैदान पाहायचंय, सर्व इकडे चला. मर्दानी जंग, सर्व इकडे जायचंय म्हणून लोक आले.
कुस्ती करा नाथा विना. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे तुमची. बरोबर एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न होता त्या अविनाश गावडीचा. पैलवान मयूर विष्णू तापकीर उपस, मयूर विष्णू तापकीर.
योगेश्वर, जो पहिला कुस्ती आहे, त्याला विजय करून घोषित करू नका.
माईकवाले कॉर्डलेसचा सील बदलला तर बोलावी दुसऱ्या माईकवाले. बबलू सुद्धा गंगा तालमीचा पैलवान आलेला. आपला संदेश शिपकुले आले. शिवराम तालमीचा पैलवान सूरज राऊत गंगा तालीम आलेला. ही कुस्ती सुनील निवृत्ती पठारे आणि श्री सागर प्रकाश तापकीर. तयार राहायचंय. नोंद घ्या, 56 नंबरची कुस्ती, 56 नंबरची कुस्ती मान्य श्री सुनील निवृत्ती पठारे आणि श्री सागर प्रकाश तापकीर यांनी पुरस्कृत केली. संदेश शिपकुले आणि सूरज राऊत ही कुस्ती.
सर्व पैलवानांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे, आपणाला या ठिकाणी पुकार होत आहे, आपण ताबडतोब तयारी करून मैदानात या.
हे बघा, समोरची कुस्ती पंचांनी गुणावरती लावलेली. कुस्ती बघा.
या की पुढे जरा.
नाही नाही, आहे.
बसलेले लोक कंटाळले असतील.
कार्यकर्त्यांना नाव पुढं.
शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे. सुंदर रणहलगी. नाताची कुस्ती गुणावरती लावलेली अविश गावडे आणि नाता पवार.
उडी मारून जा.
हो, संदेश शिंकुले सूरजराव गंगायतरे. संदेश शिंकुले हा बुलेटचा मालक आहे. अहिल्यानगरचा झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदकाचा मानकरी झालेला संदेश शिंकुले लढतो.
नाही
आणि नाता पवार.
अरे त्यांना जायसाठी तुला
एक मिनिट पैलवान. पंचांचा निर्णय अंतिम अंतिम राहील. कोणताही पैलवान पंचांशी वादविवाद करण्याची नोंद घ्या. पैलवान इकडे या.
जाना जागा आहे, त्यांना उठवलं मी तुमच्यासाठी. मग बरोबर नाही ना वाटत जायचं म्हणजे मग त्यांना उठव म्हणलं इकडून जा इकडून.
हा, चला. 59
जावा.
कुस्ती ओम तापकीर. वा वारे चवळीचा एक आणखी एक पट्टा मैदानात.
पैलवान.
ओम तापकीर हातवरती करा. ओम तापकीर.
पैलवान, तुमचा पुकार केला तर तुम्ही ताबडतोब या. तुम्ही ताबडतोब येणं गरजेचं आहे, कारण आखाड्याला आपल्याला 11-12 वाजवायचे नाहीये. आपल्याला अधिकाधिक मोठे पैलवान म्हणजे जवळजवळ 15 कुस्त्या अजून बाकी आहे आणि 15 कुस्त्या करायला आपल्याला किती वेळ लागणार याची दक्षता घ्या. त्यामुळे पैलवानाला पुकार तर ताबडतोब जाण करून मैदानामध्ये तुम्ही उपस्थित राहायचे.
अनिल कचरे आला का? अनिल बबलू सुद्धा आलेला.
कुस्ती लागली पहा. ओम तापकीर चऱ्होली, संतोष पांडुरंग तापकीर आणि रवींद्र सुरेश तापकीर पुरस्कृत 59 नंबरचे विरुद्ध राज कोंडे.
अनिल कचरे पहिला पुकार. बबलू सुद्धा आलेला. चला लवकर.
ओम तापकीर पैलवान चरडगावचा आहे. हरिभक्त परायण पंडित महाराज तापकीर यांचा नातू व कुशालभाऊ तापकीर यांचा बंधू ओम तापकीर.
वा, संतोष पांडुरंग तापकीर, रवींद्र सुरेशराव तापकीर पुरस्कृत ही कुस्ती. चला, शबास शबास.
या आखाड्याच्या निमित्तानं युवा नेते योगेशजी तळेकर, प्रदीप पवार, आपलं वागेश्वर महाराज उत्सव कमिटी,
बस तुला बेळ आणून देऊ बस.
शंभू महाराज आखाडा, समस्त ग्रामस्थ चरवली यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
अनिल कचरे वा इंदापूर, बबलू सुतार गंगावेस तालीम कोल्हापूर, अनिल ज्ञानेश्वर तापकीर आणि अनिल सुदामराव तापकीर पुरस्कृत 57 नंबर की काटे की टक्कर.
वा वा.
57 नंबर.
मान्य श्री अनिल ज्ञानेश्वर तापकीर आणि श्री अनिल सुदाम तापकीर साहेब यांनी कुस्ती पुरस्कृत केली 57 नंबरची. अनिल कत्रे हात वरती करा. महाराष्ट्र चॅम्पियन आहे, तांबड्या रंगीचा पोरगा, इंदापूरला सरावाला. बबलू सुद्धा हात वरती करा, तो सुद्धा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, गंगा तालीममध्ये सरावाला.
अविनाश कुस्ती की विजय सुरडे माऊलीच्या समोरची कुस्ती बराच वेळ झाला. अटॅक पाहिजे पहिला. अटॅक करा, अटॅक करा. लढो दिलो चारशे जीत हासिल करू शकतात. अरे वा, अनिल कचरे नाचायला लागला मैदानात. असे हे आक्रमकता. आणि चला 72 पर्यंत सगळे तयार राहा. नामदेव कोकाटे, निखिल कदम तयारी करून या. कृष्णा सावंत, झिरो सरनोबत, शुभम थोरात, श्री जाधव, सगळ्यांना तिसरा पुकार आहे. पहिलवान आखाड्यात यायचे पटकन. भारत पवार वृत्तीश्वर करा, सक्षम तापकीर, साहिल नखाते, शुभम माने, जयदीप गीते, आकाश माने, आदर्श पाटील, अण्णा यमगर, रामा कांबळे, तुषार लोखंडे विरुद्ध सागर बाबर पटकन तयारी करून या. विराट रानवडे विरुद्ध ऋषिकेश काळे, अक्षय कावळे विरुद्ध राहुल काळे, श्रीमंत भोसले विरुद्ध संग्राम साळुंके आणि प्रतीक देशमुख विरुद्ध सत्यपाल शिंदे. ह्या महत्वाच्या कुस्त्या सगळे तयार पैलवान. चार चार.
विक्रमांना पहिले आपलं देखील या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
सक्षम तापकीर चरोली, साहिल नखाते पिंपरी चिंचवड, चला लवकर.
सक्षम तापकीर आहे का? थांबा. सक्षम तापकीर आहे का? येतो. आलाय का इथं? ठीक आहे. डुप्लिकेट चालणार नाही इथं. या मातीची इमारत, या मातीची इमारत. आपण सांगा कमिटीला, आमचा जोडीदार जखमी झालाय, त्यांच्या जागेवर आलोय. इथं आपल्याला इमानदारी ठेवायची आणि सगळ्या खट्ट कुस्त्या, सगळ्या खट्ट म्हणजे खट्ट, सगळी जाणकार मंडळी बसली बसली एवढी. 20 कुस्त्या, चार चालू निकाल पाचवी लावा, एवढं मोठं मैदान आहे. ठीक आहे
सर.
आता कुस्त्या तितक्या खट्ट जोडल्या ते 2-2 तास लागणार.
बोला.
बोला, बोला.
जर महाराष्ट्र केसरी आले असतील तर त्यांना जरा मैदानात या म्हणा.
ऐका, हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील, प्रकाश बनकर, महेंद्र गायकवाड, आपण दर्शन दिलं. ओ वा.
चला इकडे दोन्ही पैलवान या.
राज राज.
त्याला लय अपमान होतो.
साहिल नखाते येतोय, येणार आहे का साहिल नखाते?
ए बाळा, दादाला बसू दे.
नाही नाही, बस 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 बस.
बसू दे.
महेंद्र गायकवाड आत येऊन जावा, सगळ्यांना अभिवादन करून जावा.
तिकडे जावा, तिथे बस.
हर्षद सदगीर, महाराष्ट्र केसरी. आता
हा, तुम्ही जा. बसा.
नंतर थांबले नाही. चला हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील, भारत पवार. पहिला पुकार. चला उत्तरेश्वर करा. चला पहिला शुभम थोरात, श्री जाधव. शुभम थोरात, श्री जाधव, कृष्णा सावंत, चेंडू कुमार, नामदेव कोकाटे, निखिल कदम, निखिल आले का? नामदेव कोकाटे, आकाश माने, आदर्श पाटील. पैलवानांना मानधनात मंडळी कुठलीही कमतरता या गावानं केली नाही. जे सांगितलं ते. सचिन भाऊ.
महाराष्ट्र
झालेला आहे. बोला.
सोबत उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड यांना आज जागा द्या त्यांना, आत यायला जागा द्या. परवा नॅशनलच्या स्पर्धा झाल्या, तिथं हर्षवर्धन सदगीरना पराक्रम केला, कीर्तिमानी केली. असा अहिल्यानगर जिल्ह्यातला एक कोहिनूर हिरा हर्षवर्धन सदगीर, 2019 सालचा महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला. सोबत
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि महाबली महाबली महेंद्र गायकवाड. कपडे काढल्यावर बघा, दोन महान मल्ल, अर्जुनवीर काका पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार आणि शरद पवार यांचे पट्टे पहा. जरा टाळ्या वाजवा की मंडळी. वा, नकोस तुझी कोटी लाख मोलाची टाळी, ही जायदाद मोठी आहे. टाळ्यांना स्वागत केलं चऱ्होली ग्रामस्थांनी आणि तमाम कुस्ती शौकीनांनी. साहिल येणार आहे का साहिल नखाते? आता साहिल नखाते तीन पुकार देऊया आपण. किशोर नखातेंना फोन लावूया. ठीक आहे, मग त्याला घ्या पुढचा. या सक्षम तपकीर, चरोलीचा पैलवान सक्षम, या लवकर. सक्षम तपकीर, या लवकर पैलवान. चला पुढचे. भारत पवार येणार आहे का? भारत पवार, भारत पवार उत्तरेश्वर करा. तीन पुकार देतो आता तुम्हाला, कमिटीचा निर्णय.
पूर्वीच्या याच्यात
करा.
आबासाहेब म्हटलं.
भारत पवार आता पैलवान येणार आहेत का?
फेटा लय जबरदस्त.
कुस्ती कमिटी आहे, चरोलीची कमिटी आहे. निर्णयावर ठामच असते. हा चऱ्होली गावचा निर्णय, तुमचा इतका सन्मान, अजिबात कुठली कुरकुर सुद्धा नाही केली. एवढं मानधन लगेचच पुकार आहे.
हो, कुणाल कुस्ती.
पॉईंटवर घ्या ही कुस्ती 53 नंबरची, विजय सूर्य आणि अविनाश शिंदे. हा, पॉईंट वर घ्या, पहिला पॉईंट.
आणि संदेश शिपकुले, बरोबर आहे.
ते बघा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला शिवराम दादा पैलवान.
रोहित शेठ. कुस्ती कुठल्या तरी रोहित शेठ बघा.
एका वेळी एवढं लक्ष एकाच ठिकाणी.
भारत पवार. आले. उत्तरेश्वर करा, उत्तरेश्वर आले तुझ्या इकडे. सचिन भाऊ, ही कुस्ती घ्यायची का बघा. 61 नंबर संजय संतराम पठारे आणि भाऊशेठ रासकर पुरस्कृत 61 नंबरची कुस्ती.
किती येते पण 80.
अमित वागेश्वर तपकीर पाटील, संस्थापक अध्यक्ष, वैष्णवी फाउंडेशन यांच्याकडून सर्व पैलवानांना बिसलेरी पाणी वाटप आहे. अमित वागेश्वर तपकीर पाटील, संस्थापक अध्यक्ष, वैष्णवी फाउंडेशन, बिसलेरी पाणी वाटप. वा, हे महान कार्य म्हणून मान द्या. राखावी भोवतांच्या अंतरे भाग्य येते तदनंतरे. आपण आपल्या माणसाचा सन्मान करा, आपण आपल्या माणसाचा आदर करा, आपण आपली माणसं मोठी करा, वडीलधाऱ्यांचा सन्मान करा. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जना. या या विराज, विराज रानवडे आला. विराज ऋषिकेश गाडे वडकी 59 नंबर सुद्धा आले. आणि कुस्ती लागते.
61 नंबर भारत पवार कुंडल हातर्फीकर उत्तरेश्वर कराड गोकुळ.
बसा ना ते.
एकसष्ट नंबर. लातूरकर. हा, रामेश्वर. हो, झाले. थांबा. संजय तुकाराम संतराम पठारे आणि भावशेठ राजकार पुरस्कृत कुस्ती लागली. सचिनराव, सचिनराव तापकीर. वा सचिनराव हो. 59 विराट रानवडे, आवतगावचा पैलवान आणि ऋषिकेश गाडे, दत्तात्रय ज्ञानेश्वर रासकर चेअरमन आणि राजाराम केशवराव काशी पुरस्कृत 69 नंबर, 69 आले जवळ मंडळी.
चला, प्रकाश बनकर हात येऊन जावा. आताच महेंद्र गायकवाड गेलेला आहे, हर्षवर्धन सदगीर येऊन गेलेला आहे. उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आत येऊन जावा, सगळ्यांना अभिवादन करून जावा. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आत या. रविराज चव्हाण, एक इंटरनॅशनल पैलवान रविराज चव्हाण, आपण आत यावं सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी. आणि सोबत कालीचरण सोलंकर, 97 किलो वजनी.